हॅलो, नमस्कार. मी शोभा. आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत करत आहे आणि मी आज निघालेली आहे माहेरी. वैष्णवीला तिची गुलाबी रंगाची साडी पाहिजे होती. कार्यक्रम होता शाळेमध्ये तिच्या, त्यामुळे तिची साडी घेऊन मी आता माहेर निघालेली आहे. माहेरला जाता जाता मला लाईट बिल भरायचे होते, त्यामुळे मी आता ATMमध्ये पैसे काढून लाईट बिल भरायला निघालेलो आहोत. लाईट बिल भरूया, चला.
होय होय होय.
लाईट बिल भरून झाल्यानंतर आम्ही आता बसची वाट पाहण्यासाठी नाक्यावरती थांबलेलो आहोत. बस आल्यानंतर आम्ही आता बसमध्ये बसून घरी गावी निघालेलो आहोत. गाड्या येते, चला. पुढे रोड बनवलाय घराच्या पुढेच. हे इथून निलगिरीचं झाड होतं, तिकडे गेलं, काढलं का त्यांनी रोडवाल्यांनी? रोड केला इथं. इथं पहिला रोड नव्हता. टोल नाका कसं दिसतोय बघित ना झाडं काढल्यामुळं. मग बस यांना भाव करायचं.
साडी आणली तुझी, साडी आणली तुझी साडी. आई ए ओवी, मी कोण आहे? ए, मी कोण आहे? कोण आहे मी?
घरी आल्यानंतर मी काही शूट नव्हते केले आणि दुसऱ्या दिवशी आम्ही सकाळी फिरायला निघालेलो आणि हे आहे मोगऱ्याचे झाड, घराच्या पुढेच लावलेले आहे. तर हे झाड पहिले पूर्ण छाटले होते, खूप मोठं झाड होतं, ते परत मातीलगत छाटून टाकलं होतं. परत ते फुटून त्याला आता परत फुले यायला लागलेले आहेत. आई, मी आणि चिलीपिल्ली रानामध्ये आम्ही सकाळचे फिरायला आलेलो आहोत. या रानामध्ये आपण पहिल्यांदा ऊस तोडणीचा आणि गहू टोकणे हा व्लॉग पहिल्यांदा आपण चॅनलवरती अपलोड केलेला आहे. मी, आई आणि वहिनी आणि घरातील चिलीपिल्लींनी गहू टोकलेला, तो गहू आता या रानामध्ये उगून आलेला आहे.
चल की पुढं. पुढं कर.
मम्मी, बाबा इथं बसली बघायचं ना. आता आपण बघायची
समुद्र आहे तेव्हा. डॉल्फिन पण बघायचे आणि शार्क पण बघायचे. आता काय तिथे
डॉल्फिन. किती आम्ही इकडून या. मम्मा इकडून.
नारळ झाड मोठं झाली का नाही?
गडाले नाही दिसत अगं मग.
त्यालाच गच्च आले, बाकीच्या नाही अजून.
आले. अगं मी कुठं आली?
बाहेर येतो.
ए कशाला ही बारक्या बारक्या लावले त्या.
केली उगलेले.
नारळ झाड चांगली झाली ती. मोठ्या पेरू तर काय केला रानात काय करते कोण तोडलं नाही. ए बाबांच्या रानाच्या कडेला बघितलं का काय आलं या? बोरीचं झाड आहे, त्याला बोर आली ती. मकर संक्रांतीला बरं आहे की बोर येत होती.
कसली भारी पोर आहेत मम्मा खा. अजून एक.
बघू वैष्णवी किती बोर घावली.
काय तू सिमरेलायस वे? गाडी बसल्या झोपणार आहेस.
कसा वराडतो या. ही रान घेतलं बंगलून, कधी घेतलं?
हो, सगळं आम्ही दोघांनी भागलं.
चांगलं आलंय हा भेट.
तिथं मध्ये जायचं ऊस मोठा असल्यामुळे दिसत नाही. हे सगळं दोघांनी भांगलंय.
बांगल्याशिवाय फुट हे होत नाही काय ग? हा फरक पडत नाही का नाही पिकाला? बांगल्या तर कसं टोटवी दिसत. एकेकांनी दोन दोन टोकलेलं हाबरेट काय ग? <laughs> ऊस पण चांगला आहे या, ऊस चांगला आला या.
हे सगळं वावर का संपलं परवा दिवशी. तर मागत बघ परवा संपलं मागत ते मोर तर लय घोळ आली.
बापरे, एका रान ऊस तर दुसरं. होय आधी बघ
हा ब्रेड.
चवळीला फुलं आली तर त्याला शेंगा येणार चवळीच्या.
सगळी वे या दुनियातली सगळी ती
हो, ही लाईन लाईन गुडीन टुकल्या सगळी चवळीची. बघ इथं फुलं आली ती चवळीला.
फुलासोबत तुला
या रानामध्येही ऊस आणि हायब्रिड आणि मका उगून आलेला आहे. कसला भारी ना गहू. तिला हसायची वैष्णवी. हो वैष्णवी, बघितलंस का वैष्णवी गहू कसा आलाय ती?
वाव,
बघितलंस गहू? बघितलंस कशा आलाय?
लय भारी.
लय भारी. कधी बघितलंस? लय भारी.
दुगाट वाढलं नाही पाहिजे.
सकाळचं ना चांगलं आहे. ती शाळू होतोय त्यामुळे ती हो म्हणून वाढलं होतं ना. मोठं शाळू वाटतंय ना ह्यो. आपला पहिला शाळू एवढा मोठा झाला होता. हो, याच्यापेक्षा मोठा झाला होता आणि नंतर नंतर मग वाऱ्यानं पडला होता. आता ही चांगला आहे, मोठा हायब्रिड आहे.
मम्मी शेंगा तोडू.
कशाला शेंगा तोडून? त्या शेंगा तोडशील काय करणार तू? सोयाबीन आहे बाळा, सोयाबीन असू दे.
चल मग.
हात नाही लावायचा. बाबांच्या रानामध्ये हायब्रिड लावलेला आहे, तो आता मोठा झालेला आहे. मॉर्निंग वॉक करून झाल्यानंतर नंतर आम्ही फ्रेश होऊन नंतर नाश्ता करून आता आम्ही शेडाकडे आलेलो आहोत.
मम्मी सांगी गो.
शेडाकडे आल्यानंतर नंतर आईची रोजचे ठरलेले काम, मसरी धुवून झाल्यानंतर आम्ही परत घरी गेलेलो. नंतर दिवसभराचे मी काही रुटीन शूट नव्हते केले आणि हे संध्याकाळच्या वेळेला आम्ही रानामध्ये फिरायला गेलेलो आणि आता जाता जाता चिंचा घेतलेल्या आहेत. वैष्णवी सावका चला.
मम्मी बघ
चला चला सावका सावका चला. मी आणि चिली पिल्ली आम्ही 5-5:30च्या सुमारास संध्याकाळी फिरायला गेलेलो आणि आई दुपारीच पप्पांना आई मसरांना चारायला घेऊन आणि रानातील कामे करायला दुपारीच गेले होते.
रानातून आल्यानंतर मसरे बांधून झाल्यानंतर आईने मसरांना मच्छर चावू नये म्हणून धूर तयार केलेला आहे. मसरांना वैरण टाकून झाल्यानंतर आम्ही घरी आलो आणि घरी आल्यानंतर रात्रीच्या जेवणामध्ये वहिनींनी मटणाचे कालवण, सुक्कं, चपाती, भाकरी आणि भात असा नॉनव्हेज बेत जेवणामध्ये तयार केलेला आहे. वैष्णवी व्हिडिओ बनवत असतानाच मोबाईल पडला ताटामध्ये. मग काय रशाच्या वाटीमध्येच मोबाईल पडला, मग सगळं ताटामध्येच कालवण झालं. मग मस्तपैकी सगळं चुरून जेवण केले. शेवटी काय सर्व एकाच पोटामध्ये जाणार आहे. तर आजचा हा व्लॉग याच नोटवरती थांबवत आहे. तर तुम्हाला हा आजचा व्लॉग कसा वाटला कमेंट करून जरूर सांगा आणि चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे मी पाठवलेली नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवरती पोहोच होत राहील. आणि वेळात वेळ काढून व्लॉग पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.